शिक्षण प्रसारक मंडळीच्या सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या एकशे नवव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत बी ए सिव्हिल सर्व्हिसेस या चार वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमाची घोषणा करण्यात आली आहे राष्ट्रीय शैक्षणिक सर परशुराम भाऊ महाविद्यालयात घेण्यात येणारा महाराष्ट्र राज्यातील पहिला वैशिष्ट्यपूर्ण अभ्यासक्रम असणार आहे पत्रकार परिषदेत शिक्षण प्रसारक मंडळी नियामक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस के जैन यांनी संस्थेचा इतिहास सांगितला सम महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष केशव वजे सदस्य पराग ठाकूर महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सुनील गायकवाड प्राध्यापक डॉक्टर संज्योत आपटे प्राध्यापक डॉक्टर डी बी पवार यांनी अभ्यासक्रमाची माहिती दिली परिषदेत महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर धनंजय दिवटे डॉक्टर विद्या औचट उपस्थित होते सर परशुराम भाऊ महाविद्यालय आणि माजी पोलीस महासंचालक डॉक्टर जयंत उमराणीकर यांच्या उमराणीकर व्यूज एज्युकेटर्स या संस्थेच्या सहकार्यातून आयोजित हा अभ्यासक्रम जुलैमध्ये सुरू होत आहे या अभ्यासक्रमाची रचना स्वतः डॉक्टर जयंत उमरणीकर यांनी केली आहे नागरी व संरक्षण सेवांमध्ये कार्य करण्यास इच्छुक असणाऱ्यांसाठी व यातील स्पर्धा परीक्षांसाठी हा अभ्यासक्रम उपयुक्त आहे राष्ट्रबांधणीकरता उपयुक्त असा हा अभ्यासक्रम विद्यार्थी पालक प्राचार्य व अभ्यासक यांच्या आग्रहातून तयार केला आहे महाराष्ट्र शासन विविध एन जी ओ यांच्या सहकार्यातून विद्यार्थ्यांना या अभ्यासक्रमातील इंटर्नशिप करता येईल यातून त्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्राप्त होईल त्यांच्यामध्ये नेतृत्व गुणांचा विकास होईल ज्यामुळे राष्ट्रीय पातळीवरील अनेक सेवांसाठी आवश्यक गुण त्यांच्यात निर्माण होतील असे डॉक्टर उमरणीकर म्हणालेत यासोबत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत महाविद्यालयात भाषा विभागातर्फे सोप्या पद्धतीने भाषा व लिपींची मूलभूत ओळख होण्यासाठी प्रमाणपत्र वर्ग व लघुकालिक वर्गाचेही आयोजन करण्यात आले आहे मराठी हिंदी संस्कृत इंग्लिश व जर्मन भाषेतील या वर्गाची माहिती महाविद्यालयाच्या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे असंही सांगण्यात आलं आहे हा जो नवीन कोर्स आहे हा एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या सिलेबसवर आधारित आहे एकशे बहात्तर क्रेडिटचा हा कोर्स आहे हा आठ सेमेस्टरमध्ये चार वर्षामध्ये आपल्याला शिकवणार आहे आम्ही शिकवणार आहोत त्यामध्ये परीक्षेच्या दृष्टीनं लागणारी सर्व माहिती आणि सर्व तयारी करून घेतली जाईल बारावीनंतर विद्यार्थी जेव्हा कॉलेजमध्ये प्रवेश घेतात त्यावेळेला त्या, त्या विद्यार्थ्यांना ह्या कोर्समध्ये ॲडमिशन घेतली तर सर्वात मोठा फायदा होणार आहे कारण पुढली चार वर्ष ते फक्त नॉर्मल कोर्सच करणार नाहीत तर एम पी एस सी यू पी एस सी आणि इतर ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स आहेत त्या सुद्धा त्यांची तयारी पूर्ण होणार आहे त्यामुळे हा कोर्स क्षणीच त्याच वर्षी त्यांना या परीक्षांना बसता येईल आणि लवकरात लवकर त्या परीक्षा जर ते पास झाले तर सरकारी नोकरीमध्ये त्यांना लवकरात लवकर जॉईन होता येईल आणि त्यामुळे सरकारी नोकरीमध्ये जेवढी म्हणून प्रमोशन्स असतात ती सर्व उपभोगायची त्यांना संधी मिळेल म्हणजे पोलीसमध्ये त्यांना डी जी पी बनता येईल आय एस झाले तर चीफ सेक्रेटरी बनता येईल फॉरेन सर्विसमध्ये गेले तर फॉरेन सेक्रेटरी बनता येईल कुठल्याही प्रकारे माझं वय आता संपत आलेलं आहे म्हणून मला प्रमोशन मिळालं मिळणार नाही अशी परिस्थिती येणार नाही आणि हा जो कोर्स आहे ह्या कोर्समध्ये सी डी एस म्हणजे कंबाईंड डिफेन्स सर्व्हिसेस एस एस बी यांचासुद्धा आम्ही विचार केलेला आहे त्यामुळे मुलांना फक्त सिव्हिल सर्व्हिसेसच नाही तर मिलिट्री सर्व्हिसमध्ये सुद्धा जाता येईल अशा प्रकारची त्यांची तयारी केली जाईल त्यासाठी त्यांची ओवरऑल डेव्हलपमेंट पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट याचा पण विचार केला जाईल ऑफिसर लाईक क्वालिटीज म्हणजे काय हे पण त्यांना शिकवलं जाईल सर्व प पद्धतीनं ई पीचा म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसीचा योग्य वापर करून हा कोर्स डिझाईन केलेला आहे आणि त्यामुळे मुलांना ड्युअल ग्रॅज्युएशनसुद्धा करता येईल फी त्याची एक लाख ते सव्वा लाखपर्यंत असावी अशी अपेक्षा